यंदाच्या हंगामात कोरड्या हवामानामुळे आणि अत्यल्प हिमवर्षावामुळे त्रस्त झालेल्या लडाखमधील जनतेला गेले दोन दिवस सुरू असलेल्या हिमवृष्टीमुळे दिलासा मिळाला आहे. हिमवर्षाव हा लडाखमधील हिमनद्या तसंच शेती आणि बागायती कामांसाठी सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहे. मात्र बर्फवृष्टीमुळे लडाखमधील जनजीवन विस्कळीत झालं आहे. खराब हवामानामुळे लेहला जाणारी सर्व नियोजित विमान उड्डाणं रद्द करण्यात आल्यामुळे लडाखचा देशाच्या अन्य भागापासून संपर्क तुटला आहे. रस्त्यांवर बर्फ साचल्यामुळे आणि रस्ते निसरडे झाल्यामुळे अनेक रस्त्यांवर तुरळक वाहतूक दिसत आहे. लडाख पोलिसांनी लोकांना अशा प्रतिकूल हवामानात दूर न जाण्याचा सल्ला दिला आहे आणि निसरड्या रस्त्यांवर वाहनांच्या सुरक्षिततेसाठी अँटीस्किड चेन वापरण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान कारगिलहून लेहला जाणाऱ्या दोन अडकलेल्या प्रवाशांची पोलिसांनी सुटका केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार हिमवृष्टीमुळे ठिकठिकाणी बर्फाची चादर पसरलेली दिसत आहे. सोनमर्ग इथं बर्फ हटवण्याचं काम सुरू आहे.